अरे, तुझी भक्तीच इतकी श्रेष्ठ आहे की तू मला नाही, मी तुला भेटायला यावे.
अरे हे पांडुरंगा, असं मी कुठलं पाप केलं रे की तू मला जन्माला असं घातलंस? पण घातलंस रे घातलंस, पण तुझा हरिनाम मी करत असतो रे. तुझ्या पंढरपुरात आज युगे 28 तू त्या विठेवरती उभा आहे. एका पुंडलिकाने वीट फेकल्याने त्याच्यावरती उभा राहिला. त्या चंद्रभागेत हजारो वारकरी येतात, आपली पांबे धुतात. मला पण वाटतं ना रे, मी तुझ्या चंद्रभागेत येऊन आंघोळ करावी. असं मी कुठलं पाप केलं रे? आणि तेच कारण मी तुला भेटण्यासाठी आज तुझ्या पंढरपुरात येतोय. पण हे वारकरी म्हणतायत की तू पायाने अपंग आहेस, तू कसा येशील? म्हणून मी तुझ्या भेटीसाठी येतोय. आणि तू कुठे इथे आलास रे?
हे कूर्मदासा, माग, तुला काय पाहिजे?
पांडुरंगा, <laughs> मी काय मागणार रे? माझी आई ना मला रोज सांगायची की तुझी जर भक्ती श्रेष्ठ असेल ना, तर तुला पांडुरंग कुठेही मिळेल. आणि आज माझं खरंच श्रेष्ठ आहे. मला आज अभिमान आहे की मला माझा पांडुरंग भेटण्यासाठी आला. लोक हो, पांडुरंग मिळण्यासाठी पंढरपुरातच जाण्याची नाही गरज. साक्षात माझ्या आनंदवाडीत ही प्रति पंढरपूर आहे. पांडुरंगा, पांडुरंगा, काही नको रे. आज माझं मन तृप्त झालंय, मन माझं तृप्त झालंय. तुला भेटून मला खूप आनंद झालाय. या सर्व लोकांना मला बघून आनंद झाला. मला आज काही नको आहे, मी तृप्त झालो आहे.